हॅलो, हाय, नमस्कार. मी राधा बिंदास. हे सगळे नंदीबैल तुम्ही बघताय ना, हे आहे सक्करदरा मार्केटमधले. मी सध्या नागपूरमध्ये राहते आहे. सक्करदऱ्याला मला काम होतं, मी तिथे गेले होते आणि मी ह्या सगळ्या नंदीबैलांचा बाजार तिथे बघितला. अगदी खेड्यापाड्यातून लोक इथे स्वतःच्या नातवंडांसाठी, मुलांसाठी नंदीबैल घेण्यासाठी गर्दी करत होते आणि माझं लक्ष या बाजाराकडे पडलं आणि मग मी तिथे लगेच गेले तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी. कमाल आहे ना, अगदी पाचशे रुपयांपासून ते पन्नास हजारापर्यंत. अरे एवढंच काय, मी तुम्हाला असा एक नंदीबैल दाखवेल ज्याची किंमत ऐकून तुम्ही हादरून जाल खरंच. हा बघा, हा जो नंदी आहे ना, हा बघा कसा पटातला बैल कसा असतो अगदी तसा आहे. नव्याण्णव हजारांना, म्हणजे ही किंमत बघून मी तर शॉकच झाले. असे बरेच नंदीबैल तिथे होते जे तीस हजाराचे होते, कोणते चाळीस हजाराचे होते. म्हणजे असे न बरेच नंदीबैल आम्ही बघितले आणि हे सगळे बघून आम्ही थक्कच झालो. माझा लहानपणीचा नंदीबैल अजूनही आईने जपून ठेवला आहे. तिचं असं म्हणणं आहे की माझ्या नातवंडांच्या कामी येईल आणि म्हणून तिने तो जपून ठेवला आहे. गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.